एक राजा, त्याची एकुलती एक कन्या, राजकन्या, वयात आली म्हणून तिचं स्वयंवर रचायचं राजाने योजिलं. आजूबाजूच्या राज्यांमध्ये निरोप पाठवले. राजपुत्र, सरदारपुत्र यांनी त्या स्वयंवरात भाग घ्यावा यासाठी निरोप पाठवले. ठरलेल्या दिवशी, स्वयंवराच्या दिवशी अनेक राजपुत्र, सरदारपुत्र स्वयंवरात सहभागी होण्यासाठी आले. राजप्रासादासमोर असलेल्या मोकळ्या जागेत राज्यातील अनेक नागरिक जमा झाले हा सोहळा पाहण्यासाठी. त्या सहभागी होणाऱ्या राजपुत्र आणि सरदारपुत्रांसमोर राजाच्या प्रधानांनी स्वयंवराची अट वाचून दाखवली. ती अट अशी होती की राजप्रासादासमोर असलेल्या तलावाच्या पलीकडच्या बाजूनी अलीकडे जो पोहत येऊन पोहोचेल त्याच्या गळ्यामध्ये राजकन्या वरमाला घालेल, त्याच्याशी विवाह होईल, शिवाय त्याला अर्धराज्य बक्षीस म्हणून दिलं जाईल. अट साधी आणि सोपी आहे, पण मेख अशी असते की त्या तलावामध्ये अनेक हिंस्त्र जलचर प्राणी असतात, जसे मगर, अजगर, विषारी साप आणि मांसाचे लचके तोडतील असे काही मासे त्या तलावामध्ये असतात. काही राजपुत्र, सरदारपुत्र त्या तलावामध्ये उडी मारून प्रयत्न करतात अलीकडे येण्याचे. त्यातील काही जण त्या मगरमच्छ किंवा अजगराच्या भक्ष्यस्थानी पडतात. काही जण ते पाहून मागच्या मागे अर्ध्यावर सोडून मागे प परततात आणि मग कोणी त्या तलावात उतरण्याचं धाडस करत नाही. बराच वेळ सन्नाटा असतो. सगळे नागरिक, राजा, प्रधान आणि इतर बरीचशी मंडळी चिंतेत पडतात की स्वयंवर होणार की नाही, कुणी हे स्वयंवर जिंकणार की नाही. बराच काळ काही हालचाल होत नाही. अचानक समोरून पाण्यात कोणीतरी उडी मारल्यासारखं भासतं लोकांना आणि लगेच सगळेजण पाहायला लागतात. तो व्यक्ती जीवाच्या आकांताने प्रयत्न करत त्या सगळ्या हिंस्त्र प्राण्यांना चुकवत चुकवत अलीकडे पोहोचतो आणि मग एकच जल्लोष होतो. वाव, कोणीतरी हा स्वयंवर जिंकला बाबा. राजा, राजकन्या सगळेच प्रसन्न होतात. राजकन्या वरमाला घालून, वरमाला हातात घेऊन त्याच्या गळ्यात घालण्यासाठी पुढे सरसावते. राजा, प्रधानमंत्री, इतर मंत्री त्याचा अभिनंदन करण्यासाठी पुढे सरसावतात. पण तो कोणाचंही अभिनंदन स्वीकार स्वीकारत नाही. रागाने लालबुंद होऊन डोळे गरागरा फिरवत आजूबाजूला पाहतो. त्याच्या हाताला एक सोटा मिळतो तिथे, लाठी. ती लाठी हातात घेऊन तो गरागरा गरा फिरवत जोरजोराने शिवीगाळ करत ओरडायला लागतो की कोणत्या गाढवाने मला पाण्यात ढकललं ते आधी सांगा. म्हणजेच त्याला कोणीतरी पाण्यात ढकललेलं असतं. तो प्रेक्षकांपैकी एक असतो, प्रतियोगी नसतो. त्याला पाण्यात ढकलल्याचा जास्त राग असतो, त्याने काय मिळवलंय यापेक्षा, त्याच्या हाताला काय घबाड लागलंय यापेक्षा त्याला कोणीतरी धक्का मारला या गोष्टीचा जास्त राग असतो. बऱ्याचदा आपल्याला सुद्धा कोणीतरी एखाद्या व्यवसायात म्हणा किंवा एखाद्या गोष्टीमध्ये ती करण्यासाठी थोडीशी जबरदस्ती केलेली असते आणि आपण त्या फक्त जबरदस्तीवर लक्ष केंद्रित करत असतो, पण त्या व्यवसायात किंवा त्या प्रसंगात आपल्या फायद्याचं काय मिळालंय याकडे आपलं लक्ष नसतं. या गोष्टीचा हाच बोध आहे. कोणीतरी तुम्हालाही धक्का मारणारा भेटेल चांगल्या गोष्टीसाठी, त्याच्यावर रागवू नका, कृतज्ञता व्यक्त करा.